शेती करायचं म्हटलं की शेतकऱ्यांना प्रचंड समस्या येत असतात. एकतर वातावरण साथ देत नाही, त्यात आपल्याला पीक विकायचं म्हटलं तरी भाव मिळत नाही. सगळ्या शेती समस्यांचं मूळ म्हणजे शेतकऱ्यांचं संघटन किंवा एकी नसणं. आता कधी कधी आपण बघतो का चेन्नईत कांदा महाग झाला आणि आपल्या इथं मात्र स्वस्त आहे. पण आता आपल्या पाच पन्नास गोण्या कांदा घेऊन चेन्नईला विकायला जाणं म्हणजे घर जाळून कोळसा करण्यासारखं. तसंच कधी कधी परदेशात एक्सपोर्ट करून सुद्धा कांद्याला चांगला भाव भेटतो, पण आपल्याकडे मात्र उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. मग आपल्याला लगेच पाच पन्नास गोण्या किंवा फार फार तर ट्रकभर कांदा घेऊन एक्सपोर्ट करणं काही शक्य होत नाही. पण हे जर सगळे शेतकरी एकत्र आले तर दुसऱ्या राज्यात पाठवणं काय तर एक्सपोर्ट सुद्धा करू शकतात. आपले पूर्वीचे शेतकरी हे हुशार होते, ते एकमेकांकडं सावडीने कामाला जायचे. म्हणजे माझ्याकडे दोन बैल असली आणि माझ्या शेजाऱ्याकडे दोन बैल असली तर मी माझं माझं आणि त्यांना त्याचं त्याचं नांगरायचं असं पूर्वीच्या काळी नव्हतं. दोघं मिळून एकमेकांचं शेत नांगरू लागायचे. खुरपणी, काढणी, पेरणी ही सगळी कामंसुद्धा सवडीवर केली जायची. त्यामुळं शक्यतो लेबरवर पैसा हा खर्चच होत नव्हता. शिवाय एकमेकांचे अनुभव आणि साथ भेटत असल्यामुळं उत्पन्नसुद्धा चांगलं भेटायचं आणि कोणताच शेतकरी हा खचून जात नसायचा. याचं पुढे जाऊन शेतकरी गटात रूपांतर झालं. मध्यंतरी अनेक शेतकरी गट स्थापन झाले जे एकत्र येऊन चांगलं कार्य करायचे आणि आजच्या काळात याच पद्धतीला आधुनिक स्वरूपात एफ पी ओ किंवा फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन या नावानं ओळखलं जातं. खरं तर फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन आणि फार्मर प्रोड्युसर कंपनी यामध्ये फारसा काही फरकच नाही आहे. त्यातच शासनाने दोन हजार पंचवीसपर्यंत दहा हजार एफ पी ओ स्थापन करण्याचं उद्दिष्ट ठेवलं असल्यामुळं याला चांगलाच वेग आलाय. शिवाय आता दहा हजार एफ पी ओचं उद्दिष्ट ठेवलं म्हणजे हे स्थापन करण्यासाठी शासनाला मदत करणं हे आलंच. त्यामुळं शासनानं नाबार्ड, एन सी डी सी आणि एस एफ एस सीच्या माध्यमातून विविध एन जी ओला एफ पी ओच्या स्थापनेकरता प्रवृत्त केलं आहे. हा एफ पी ओ स्थापन करायचं म्हटलं तर फारसं काही अवघड काम नसलं तरी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची पायरी म्हणजे सभासद गोळा करणं. एफ पी ओ स्थापन करायचा म्हणजे कमीत कमी दहा शेतकऱ्यांचा गट असला पाहिजे. आता इथं दहा शेतकरी एकत्र येताना ते एक विचाराचे आणि एक जीवानं काम करणारे असले पाहिजेत. थोडक्यात त्यांचं एकमेकांशी पटलं पाहिजे, नाहीतर एफ पी ओ स्थापन व्हायचा आणि त्यांच्यातल्या अंतर्गत वादामध्ये काही दिवसातच बंद पडायचा. त्यामुळं शक्यतो एका विचाराचे दहा शेतकरी असले पाहिजेत. या सभासदांना निवडताना त्यांच्याकडे काही कागदपत्र सुद्धा असले पाहिजेत, जे शक्यतो सगळ्याच शेतकऱ्यांकडे असतात. त्यामध्ये सातबारा, आधार कार्ड, पॅन कार्ड इत्यादी गोष्टींचा समावेश होतो. आता दहा शेतकऱ्यांपैकी पाच शेतकऱ्यांना डायरेक्टर बोर्डावर नियुक्त केलं जात असतं. संचालक मंडळ किंवा डायरेक्टरमध्ये असणारे शेतकरी कसे आहेत यावर कंपनीचं भविष्य ठरत असतं. त्यामुळं कधी पण संचालक मंडळ किंवा डायरेक्टर बोर्ड निवडताना काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत, नाहीतर पुढे जाऊन पुन्हा अडचणींना सामोरं जावं लागू शकतं.
आता संचालक मंडळावर नियुक्ती झालेली व्यक्ती ही शेतकरीच असावेत असं बंधनकारक असतं, म्हणजे अशा व्यक्तीच्या नावावर शेती हे असलीच पाहिजे. एखाद्या उमेदवारांच्या वडिलाच्या नावावर जर शेती असेल तर असा उमेदवार सुद्धा संचालक मंडळावर नियुक्त केला जाऊ शकतो, पण त्यांना शेतकरी असल्याचं प्रमाणपत्र हे जोडावंच लागतं. या सगळ्या संचालकांचा सिबिल स्कोअर हा साडेसातशेच्या पुढे असला पाहिजे, म्हणजे त्यांनी कोणत्याच बँकेचं कर्ज बुडवलेलं नसावं. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संचालक मंडळात किमान एक महिला आणि एक एस सी किंवा एस टी कॅटेगरीचा उमेदवार घेतला पाहिजे. आता हे काय बंधनकारक नाहीये, पण शासनाच्या ज्या वेगवेगळ्या योजना येतात त्या मिळवण्यासाठी हे सोपं जात असतं. आणि आणखी दोन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे एकतर संचालक मंडळातला सदस्य हा वीस पेक्षा जास्त कंपन्यांमध्ये संचालक मंडळात नसावा आणि एका कुटुंबातल्या एकाच व्यक्तीला संचालक मंडळात संधी द्यावी, जेणेकरून शासनाचा निधी वाटप होताना कोणत्याच प्रकारचा अडथळा निर्माण होणार नाही. संचालक मंडळ तयार झाल्यानंतर तुम्ही सीईओची देखील कंपनीसाठी नेमणूक करणार आहात. आता इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची म्हणजे सीईओ निवडताना तो संचालक मंडळातील सदस्य नसला पाहिजे. आता पहिल्या पायरीत तुमचं संचालक मंडळ जरी जमा झालं असलं तरी या संचालक मंडळाची कागदपत्र जमा करणं हे महत्त्वाचं काम उरतं. आधार कार्ड, पॅन कार्ड, सातबारा असे वेगवेगळे कागदपत्र जमा करून ते रजिस्ट्रेशनसाठी सी एच्या किंवा एन जी ओच्या हातात द्यायचे. आता इथं मी सी ए किंवा एन जी ओ असं का म्हटलो, तर जर तुम्ही शासनाच्या मदतीच्या माध्यमातून हे एफ पी ओ स्थापन करणार असाल तर तुम्हाला एन जी ओद्वारे सगळी मदत पुरवली जात असते आणि अगदी विनामूल्य पद्धतीने रजिस्ट्रेशन सुद्धा करून घेतलं जात असतं. मात्र तुम्ही जर या रजिस्ट्रेशनच्या पायरीला स्वतःच पूर्ण करणार असाल तर तुम्हाला एक सी ए अपॉइंट करावा लागतो, ज्याची फी सुद्धा ही तुम्हालाच भरावी लागते, जी साधारणपणे चाळीस ते पन्नास हजाराच्या घरात असते. एकदा का आपण हे सगळे डॉक्युमेंट जमा केले की तुमचा सी ए किंवा एन जी ओ तुमच्या सगळ्या प्रक्रिया ही पार पाडत असतात, जसं की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, व्हिडिओ व्हेरिफिकेशन इत्यादी. आणि या सगळ्या प्रक्रिया विना अडथळा एकदा पार पाडल्या की तुम्हाला एक सी आय एन नंबर दिला जात असतो. आता हा नंबर मिळाला का सगळ्यात महत्त्वाचं काम करावं लागतं की कंपनीमध्ये शेअर होल्डर शोधणे, कारण एफ पी ओ स्थापन केली म्हणजे त्यासाठी काहीतरी प्रोजेक्ट हा उभा करावाच लागणार आहे आणि प्रोजेक्ट उभा करण्यासाठी हे शेअर होल्डर फार महत्त्वाचे ठरत असतात. तुम्ही शेअर होल्डर जमा करताना त्यांना तुमच्या कंपनीच्या भविष्याबद्दल, तुम्ही कोणकोणता प्रकल्प स्थापन करणार आहात त्याबद्दल माहिती द्या, म्हणजे कोणत्या प्रकारचा गैरसमज होणार नाही. समजा तुमच्या भागात सोयाबीन चांगली पिकत असेल तर तुम्ही soybean cleaning, grading, processing, trading इत्यादी बाबतीत कार्य करू शकता.
तसंच तुमच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर केळी पिकत जर असेल तर तुम्ही केळीसाठीचं एफ पी ओ सुद्धा स्थापन करू शकता. मग त्यामध्ये केळी ग्रेडिंग करणं, पॅकेजिंग करणं, प्रोसेसिंग करणं, केळीचे उत्पादनं बनवणं किंवा एक्सपोर्ट करणं यासारखे प्रकल्प तुम्ही स्थापन करू शकता. आता हे प्रकल्प स्थापन करायचं म्हटलं की पैसा लागणारच आणि हाच पैसा आपण शेअर होल्डरकडून जमा करणार आहोत. शेअर होल्डरला तुमच्या कार्याबद्दल जर चांगली माहिती दिली तरच हे शेअर होल्डर आपल्याला पैसे देत असतात. आता समजा आपण एक शेअर हजार रुपयाला विकला आणि असे पाचशे लोकांना जर शेअर विकले तर आपल्याला पाचशे शेअर होल्डर जमा होतात आणि या सगळ्यांची रक्कम जवळपास पाच लाख जमा होते. आता ही पाच लाख रक्कम घेऊन डायरेक्ट प्रोजेक्ट स्थापन करायचं नाही, तर या पाच लाखाचे आधी दहा लाख कसे करायचे ते बघू. तर हे पाच लाख मिळाल्यानंतर तुम्ही इक्विटी ग्रँटसाठी फाईल पाठवू शकता. शासनाकडे ही फाईल पाठवल्यानंतर शासन तुम्ही जेवढे शेअर होल्डरकडून पैसे जमा केले तेवढेच पैसे तुम्हाला परत देत असते. म्हणजे तुमच्याकडे पाच लाखाचे दहा लाख रुपये जमा होतात. तुम्हाला जर वाटलं की आपल्याला प्रोजेक्टसाठी जास्त पैसे लागणार आहेत तर तुम्ही आणखी शेअर होल्डर जमा करून ही रक्कम वाढवू शकता किंवा जुन्याच शेअर होल्डरला आणखी शेअर विकून त्यांच्याकडून पैसे जमा करू शकता. तुम्ही सात लाख रुपये जर जमा केले तर शासन तुम्हाला परत सात लाख रुपये देत असतं. असं तुम्ही चौदा लाख रुपये जमा करू शकता आणि त्यातून तुमचे विविध प्रकारचे प्रोजेक्ट हे स्थापन करू शकता. आता केवळ एफ पी ओ स्थापन करूनच भागत नाही, तर त्यासाठी ऑफिस, फर्निचर यासारख्या गोष्टी देखील महत्त्वाच्या असतात. जर मला शासनाच्या मदतीने एन जी ओ मार्फत एफ पी ओ उभा करायला मदत मिळत असेल तर तुमचं फर्निचर, खुर्च्या यासारख्या गोष्टींना शासन मदत पुरवत असतं. तसंच तुम्हाला कंपनीसाठी सी ई ओ, अकाउंटंट यासारख्या पदांची नेमणूक करावी लागते. त्यांचा पगार देखील हा मिळत असतो. अशा पद्धतीने एकदा तुमचा एफ पी ओ स्थापन झाला की तुम्ही त्या अंतर्गत कार्य करत आपल्या कंपनीला पुढे घेऊन जाऊ शकता. तुम्ही कंपनी वाढवाल तसं अनेक शेतकरी तुमच्यासोबत जोडले जातील आणि तुमचं काम आणि व्याप हा वाढेल. मित्रांनो, या व्हिडिओतून एफ पी ओ कसा स्थापन करायचा याबद्दल आपण माहिती घेतली असली तरी देखील एफ पी ओ स्थापन झाल्यानंतर कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत हे देखील महत्त्वाचं ठरतं. जर तुम्हाला याच मुद्द्यावर माहिती हवी असेल तर तुम्ही तसं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवू शकता. तुमच्या कमेंट आल्या तर आपण या मुद्द्यावर देखील एक व्हिडिओ नक्कीच बनवू. तसंच आजची ही एफ पी ओ बद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कळवा आणि व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.